श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कोणताही सेवेच्या रिलेटेड नसून तर हा एक vlog आहे. हा फक्त एक फॅमिली vlog नसून तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप सारे इन्फॉर्मेशन देखील भेटणार आहेत. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सॅटर्डेच्या दिवशी माझी मावशी आणि दादा ते आलेले होते, कारण त्यांना नारायण नागबली करायची होती. मावशी आणि काका पूजेमध्ये बिझी होते. तर आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला की घरी बोर होण्यापेक्षा आपण कुठेतरी मस्त फिरायला जाऊ, कारण पावसाच्या वातावरणात अशा ठिकाणी फिरायला खूप मजा येते. तर आम्ही ठरवलं की आपण गंगाद्वारला जाणार आहोत. तर आता तुम्ही म्हणणार की गंगाद्वारला तुम्ही जाताय तर ह्याच्यामध्ये काय नवीन असं विशेष आहे? तर तुम्हाला गंगाद्वारसोबतच मी अजून तीन नवीन गोष्टी दाखवणार आहेत. तुम्हाला पुढे व्हिडिओत ते दिसतीलच, बट तुम्हाला ते सांगून देते. सगळ्यात पहिली गोष्ट आहे, तिथे एकशे आठ शिवलिंग जी आहे ती गुहा दाखवणार आहे. त्याच्यानंतर गोरक्षनाथांची गुहा दाखवणार आहे आणि त्याचसोबत तुम्हाला एक शिळा देखील दाखवणार आहे. तर हे बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जसं की तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये बघितलं, आम्ही आमच्या tracking ची सुरुवात जी आहे ती निवृत्तीनाथांचं जे मंदिर आहे तिथून सुरुवात केली. tracking ला आम्ही सुरुवात ऑलमोस्ट सकाळी सात वाजता केली असेल आणि दिवसभराचा टाईम असल्यामुळे आम्ही ऑलमोस्ट तिथे एक दोन वाजेपर्यंत म्हणजे गंगाद्वारच्या इथेच होतो, कारण आमच्याकडे पूर्ण दिवस टाईम होता. जर तुम्ही एका कॉन्स्टंट स्पीडने चालायला tracking करायला सुरुवात केली तर तुम्ही अगदी एका तासात गंगाद्वारपर्यंत पोचू शकतात. सकाळी tracking सुरू करण्याचे खूप सारे फायदे असतात, जसं की आपण सकाळी खूप एनर्जीमध्ये असतो, म्हणून तुम्हाला tracking करताना थकवा वगैरे जाणवणार नाही आणि तुम्ही ती tracking जास्त एन्जॉय करू शकता. दुसरा पॉईंट म्हणजे असं की तुम्हाला जास्त गर्दी तिथे दिसणार नाही, म्हणजे लोकांची असो किंवा माकडांची. कारण आम्ही जेव्हा पहिल्यांदा गंगाद्वारला गेलेलो तेव्हा आम्ही थोडं आफ्टरनूनच्या टाईममध्ये गेलो होतो, तर तिथे खूप माकड होते आणि त्यांच्यामुळे आपण फोटोज वगैरे क्लिक करू शकत नाही किंवा अजून तुम्हाला बाकी प्रॉब्लेम्स माहितीच आहेत. तर जर तुम्ही सकाळच्या टाईममध्ये गेले तर तिथे तुम्हाला माकड देखील दिसणार नाहीत. आणि गंगाद्वार ही खूप सुंदर अशी जागा आहे. तर तुम्ही अजूनपर्यंत जर गंगाद्वारला नसेल गेलात तर नक्की तुम्ही एकदा गंगाद्वारला जा. आणि गंगाद्वार आता नाशिकमध्ये जे राहतात किंवा ऑलमोस्ट भरपूर जणांना माहिती काय आहे, बट ज्यांना नाही माहिती मी ते सांगून देते. तर ब्रह्मगिरीच्या थोडं पुढे चालल्यानंतरच तुम्हाला एक जटा मंदिर माहिती असेल. तर तिथे जटा मंदिरच्या इथे जेव्हा भगवान शंकरांनी जटा आपटल्या होत्या तेव्हा ते जे डोंगर आहे त्याच्यामध्ये एक तडा गेला होता आणि त्या तड्यामधूनच गंगा नदीचा जो आहे तो उगम झाला होता. गंगा नदीचा तिथं उगम झाल्यानंतर ते जे पाणी आहे ते एक बाजूला कुंडामध्ये गेलं आणि त्या कुंडाच्या खाली जे दगड म्हणजे डोंगर आहे तिथून ते पाणी आपल्या नदीमध्ये येत असतं असं सांगण्यात येतं.
आणि आत्ताही जर तुम्ही म्हणजे गंगाद्वारला गेल्यानंतर ते आपल्याला तीर्थ म्हणून ते गंगा नदीचं पाणी देतात. ते तुम्हाला तुमचं ॲक्वागार्डचं पाणी जे आहे त्याच्यापेक्षाही म्हणजे बिसलरीच्या पाण्यापेक्षाही खूप चांगलं आणि गोड असं लागेल, कारण ते एक रिअल वॉटर आहे. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये हे जे ब्लू ब्लू कलरचे पत्र्यांचं दिसते तीच आहे शिळा आणि न्यू जागा जी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे हा. जेव जेवढा आपण रिअलमध्ये बघू शकतो तेवढा फोनमध्ये कॅप्चर होत नाही, बट जेव्हा तुम्ही रिअल बघता ते खूप चांगलं आहे. आणि इथे झूम आउट करून मी तुम्हाला गुरुपीठ देखील दाखवलेला आहे. आता आम्ही वरती पोचलेलो आहोत. वरती पोचल्यानंतर तुम्हाला राईट साईडला जे आहे ते जे मी तुम्हाला दोन गुहा दाखवणार आहे ते आहेत आणि लेफ्ट साईडला आपलं गंगाद्वार आहे जिथे गंगा नदीचा उगम झाला. तर सगळ्यात आधी आम्ही इथे येऊन दर्शन घेतलं आणि थोडे फोटोज वगैरे काढले. तिथलं दर्शन घेतल्या गेल्यानंतर गंगाद्वारच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडच्या रोडला आम्ही चालायला सुरुवात केली आणि चालताना तुम्हाला सगळ्यात आधी जी गुहा दिसेल तिथे एकशे आठ आपले शिवलिंग आहेत.
इथं अहिल्यानी गौतम ऋषींनी दोघांनी एकशे आठ महादेवांची पूजा करून इथे यज्ञ करण्याचा हवन केलं. अहिल्या मातांनी वर केलं का माझ्या नवऱ्याचा पातक दूर झाला तर आम्ही ते एकशे आठ शिवलिंगांची पूजा करू. जसे आपले त्यांचे छोटे मोठे जे पाप होतात ते या ठिकाणी नष्ट होतात. आपण.
एकशे आठ शिवलिंगांचं दर्शन घेतलं गेल्यानंतर आम्ही आमच्या रस्त्याला पुढे चालायला सुरुवात केली आणि मग गोरक्षनाथांच्या गुहामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घेतले. तर स्टार्टिंगपासूनच मी तुम्हाला गोरक्षनाथांची गुहा, शिळा हे सांगत आलेली आहे. तर आता याचं काय महत्त्व आहे किंवा हे काय आहे ते तुम्हाला सांगते. शिळा म्हणजे एक मोठ्या आकाराचा दगड असतो. तर हा शिळा जो आहे तिथे गोरक्षनाथांनी चौदा वर्ष तप केले होते आणि त्याचसोबत त्यांचे जे शिष्य आहेत त्यांना नवनाथ पंथांची दीक्षा दिली होती.
आता इथे आम्ही सकाळपासून आलेलो होतो म्हणून चालून चालून थकलो होतो. तर आम्ही हे काय सोबत जे स्नॅक्स वगैरे आणले होते ते आम्ही खायला सुरुवात केली. बट आमचं लक थोडं खराब असल्यामुळे आम्ही जेव्हा खायला सुरुवात केली तेव्हाच आम्हाला एका माकडाने बघितलं आणि मग त्याच्यानंतर खूप सारे माकड यायला सुरुवात झाली. तर हे इथं तुम्हाला तुम्हाला जागेजागी बोर्ड देखील दिसतील की कोणतं काय आहे. तर ही गो न आपलं गोरक्षनाथांची गुहा आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर तुम्हाला शिळा दिसेल. दर्शन घेऊन रिटर्न येताना मला इथे असं म्हणजे सगळं आपलं जे काही वेदर वगैरे बघून ते ट्रेंड आठवला, तो जो होता बादल बरसा बिजलीवाला. तर तेच मी असं टाइमपास करत होती आणि तेव्हाच मम्मीने मला शूट केलं. आणि ॲक्च्युली मम्मी vlog बनवते हे देखील मला माहिती नव्हतं. जेव्हा मी घरी आली तेव्हा मम्मी बोलते की चल आता एडिटिंगला घे, मी vlog बनवून आणलेला आहे.
चलो भागो, अभी निकलो वापस घर.
Bye bye.
Bye.
<laughs> चला रे.
पूर्ण वेळ एन्जॉय केल्या गेल्यानंतर ॲट लास्ट पाऊस खूप जोरात सुरू झाला, म्हणून आमच्याकडे काही ऑप्शन नसल्यामुळे त्र्यंबक साईडला तुम्हाला हे अशी घोंगडी जी आहे ती भेटतीलच, तर ते आम्ही यूज केलं. शिळेवरती आम्ही गंगाद्वारचं दर्शन घेतल्यानंतर चाललो होतो. तर खाली उतरताना तुम्हाला थोडं गावासारखं दिसेल, तर तिकडून तुम्ही लेफ्ट घेतलं तर तुम्ही शिळेकडे जाणार आणि जर तुम्ही चढतानाच आधी शिळेला जाणार शिळेवरती जाणार असाल तर तुम्ही राईट साईडला टर्न घ्या. आता जर तुम्हाला tracking करायची नसेल आणि तुम्हाला फक्त या जागेचं दर्शन घेण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही तुमच्या कार किंवा बाईकने देखील येऊ शकता या शिळेपर्यंत जवारमुखाडा साईडकडून. आणि मग इथून तुम्हाला थोडंसंच tracking करावं लागेल आपलं गंगाद्वारपर्यंत. ही आहे ती शिळा जिथे गोरक्षनाथाने चौदा वर्ष तप केला होता. तर ही शिळेला अनुपम शिळा असं म्हणतात आणि हिचा उल्लेख नवनाथ ग्रंथात देखील केला गेलेला आहे. आधी ही शिळा कोणाला माहिती नव्हती, बट आता बऱ्याच जणांना माहिती झालेली आहे, म्हणून त्यांनी आता हिला म्हणजे स्लॅब वगैरे टाकून तिला प्रोटेक्ट केलेलं आहे. नाही तर आधी ती शिळा अशीच ओपन होती. आणि तुम्हाला इथे जे सुकलेलं झाड दिसत आहे ते झाड गोरक्षनाथांच्या टाईमपासून आत्तापर्यंत इथे आहे.
तुम्ही बघू शकता किती मोठी अशी ही शिळा आहे. इथे कमीत कमी शंभर लोक बसून एखादी सेवा करू शकतात आणि ही उंचीला पाच ते सहा फूट आहे आणि रुंदीला तर वीस एक फूट असेल. मला जेवढी माहिती या शिळेबद्दल माहिती होती ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्यापैकी कोणालाही अजून काही माहिती माहिती असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटद्वारा मला आणि बाकी सेवेकरींना सांगू शकतात. सो तुम्ही जर कधी गंगाद्वारला गेलात तर नक्की शिळेचं आणि गुफेंचं दर्शन घ्या आणि होप तुम्हाला हे जे काही इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न केला असेल ती उपयोगी पडेल. आणि असा होता आमचा डे, जिथे आम्ही खूप दर्शन देखील केलं, फन देखील केलं आणि tracking देखील झाली. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.